आज बुधवार एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. लोकसमुदाय येशूजवळ एकत्र जमत असता तो म्हणू लागला, ही पिढी दुष्ट पिढी आहे. ही चिन्ह मागते, परंतु योनाच्या चिन्हाशिवाय हिला दुसरे चिन्ह दिले जाणार नाही. कारण जसा योना निनवेकरास चिन्ह झाला तसा मनुष्याचा पुत्र या पिढीला होईल. दक्षिणेकडची राणी न्यायकाळी या पिढीच्या लोकांबरोबर उठून त्यांना दोषी ठरवील, कारण शलमोनचे ज्ञान ऐकावयास ती पृथ्वीच्या सीमेपासून आली आणि पहा, शलमोनपेक्षा थोर असा एक येथे आहे. निनवीचे लोक न्यायकाळी या पिढीबरोबर उभे राहून हिला दोषी ठरवतील, कारण त्यांनी योनाच्या उपदेशावरून पश्चाताप केला आणि पहा, योनापेक्षा थोर असा एक येथे आहे. चिंतन. चिन्ह मागणाऱ्या पिढीविषयी प्रभू येशू सांगतो, ही दुष्ट पिढी आहे जी चिन्ह मागते, परंतु योनाच्या चिन्हाशिवाय या पिढीला दुसरे चिन्ह दिले जाणार नाही. योना जसा निनवेच्या लोकांसाठी चिन्ह झाला तसा मनुष्याचा पुत्र या पिढीसाठी चिन्ह होईल. योना माशाच्या पोटात तीन दिवस राहिला, त्याचप्रमाणे प्रभू येशू त्याच्या मृत्यूनंतर तिसऱ्या दिवशी पुन्हा उठेल आणि त्याच्या पुनरुत्थानाचे रहस्य सर्वांसाठी एक चिन्ह होईल. दक्षिणेची राणी शलमोनचे ज्ञान ऐकण्यासाठी त्याच्याकडे आली आणि योनाच्या उपदेशावरून निनवेच्या लोकांनी पश्चाताप केला. शलमोनापेक्षा आणि योनापेक्षा प्रभू येशू थोर आहे, म्हणून आपण त्याचे किती प्रमाणात ऐकायला पाहिजे आणि त्याच्या शब्दावरून किती प्रमाणात पश्चाताप करायला पाहिजे. प्रभू येशू स्वतः परमेश्वर आहे हे सत्य आपणास प्रकट करण्यात आले आहे. मग आपण प्रभू येशूचे वचन ऐकतो का आणि त्याच्या सांगण्यावरून पश्चाताप करतो का?